नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. ओके, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का चेक करा फक्त एकदा. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंटमध्ये टाका, चला पटकन. आणि सगळ्यांना लिंक शेअर करा. एक अपडेट घेऊन आलेलो आहे आपण नेहमीप्रमाणे. ओके विद्यार्थी मित्रांनो, ऑडिओ आणि व्हिडिओ फक्त क्लिअर आहे का एकदा सांगा, म्हणजे आपल्याला सेशन सुरू करता येईल. जास्त वेळ घेणार नाही. ऑलरेडी तुम्ही महाट्रान्सको, एन एम एम सी असेल किंवा बाकीच्या एक्झामची तयारी करत आहात. ओके, त्याच्यामुळे विदाऊट वेस्टिंग टाइम आपण जे डिटेल्स आलेले आहेत के डी एम सीचे किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे, ओके, ते डिस्कस करणार आहोत. मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल या सर्व विद्यार्थ्यांसाठीचे हे अपडेट्स आहेत. ओके, काय पर्टिक्युलर कम्युनिकेट करणार आहोत तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची जी दोन हजार पंचवीस मधली भरती आहे आणि याच्यामध्ये स्पेशली ज्युनियर इंजिनियर या पदासाठी म्हणजे इंजिनिअरिंगच्या पोस्टच्या आपण डिस्कस करतोय. याच्यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत की एक्झॅक्ट किती पोस्ट आहेत, कुठल्या कॅटेगरीचे किती पोस्ट आहेत, सिव्हिलसाठी किती, इलेक्ट्रिकलसाठी किती, मेकॅनिकलसाठी किती, काय पात्रता आहे, एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे, एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे आणि पे स्केल नक्की काय असणार आहे. ओके, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की याच्यामध्ये स्पेसिफिकली तुमच्या कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपण तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर जे आहेत एंडला आपण डिस्कस करणार आहोत. ओके, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक ऍडव्हर्टाइजमेंट न्यूजपेपरमध्येही आलेली आहे. ओके, आणि स्पेसिफिकली आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक पर्टिक्युलर पीडीएफ तुमच्या सगळ्यांपर्यंत आतापर्यंत पोहोचली असेल. Sir tech non tech ratio definitely Mirza. Okay, आपण याच्यावरती डिस्कस करणार आहोत, एज लिमिटवरती सुद्धा डिस्कस करणार आहोत, सगळ्या गोष्टीवरती आपण डिस्कस करणार आहोत, सॅलरी वगैरे सगळे सगळे पॉइंट डिस्कस करणार आहे. शेवटपर्यंत ट्यून राहा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे जसे आता प्रश्न विचारतायत. ओके, ठीक आहे. हा, डिप्लोमा बद्दल जे रा, राहुल कांबळे सर डिप्लोमा बद्दल जे अपडेट याच्यामध्ये दिलेले आहे ते सुद्धा डिस्कस करणार आहोत आपण. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा फक्त. एम I D C आणि पुणे म्युनिसिपलची एक्झाम कधी होईल? ओके, या सगळ्या अवांतर क्वेश्चनचं उत्तर आपण शेवटी देऊया आणि जे अपडेट आपण घेऊन आलेलो आहे त्याच्यावरती डिस्कस करूया. एक्झाम कधी होणार वगैरे, एबी क्रिएशन सगळे आपण डिस्कस करणार आहोत. तर ही एक पीडीएफ सगळीकडे आहे बघा, ऑफिशियल आहे ही. आणि याच्यामध्ये जे काही स्पेसिफिक पर्टिक्युलर अभियांत्रिकी सेवा म्हटलेला आहे तर गट ब सॉरी गट क आणि गट ड यामधील जे रिक्त पद आहेत, वॅकन्स पोस्ट आहेत, ते Direct Recruitment नुसार फिलअप करणार आहे. आणि या पद्धतीची एक जाहिरात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जाहीर केलेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे न्यूज न्यूजपेपरमध्येही आलेलं आहे अपडेट आणि आपल्याकडे ऍडव्हर्टाइजमेंट सुद्धा आहे. तर काय आहे याच्यामधले महत्वाचे पार्ट ते आपण सुरुवातीला बघून घेऊया. सगळ्यात महत्वाचं पोस्ट बघा, तर ज्युनियर इंजिनियर याला आपण कनिष्ठ अभियंता म्हणतो. तर कनिष्ठ अभियंता या पदासाठी, ओके, कनिष्ठ अभियंता या पदासाठी सिव्हिल स्थापत्य याच्यासाठी अठ्ठावन्न जागा आहेत बघा, सिव्हिलसाठी अठ्ठावन्न. आता सगळ्यात महत्वाची ही गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या एक्झामिनेशन वरती फोकस म्हणजे त्या एक्झामच्या नावानुसार फोकस करण्यापेक्षा सिलेबसवरती, अभ्यासक्रमावरती फोकस करा. हा पर्टिक्युलर अनुभव आहे जुन्या विद्यार्थ्यांचा ज्यांनी जेईच्या एक्झाम्स काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनो अरे अठ्ठावन्न जागा आहेत असं नाही, तर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जागा ह्या अशाच पद्धतीने राहणार आहे, या काही तुमच्या W R D, P W D, W C D मधल्या नाहीत. तर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी अठ्ठावन्न फिफ्टी एट जागा आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकलच्या जागा आहेत, इलेक्ट्रिकल ज्युनियर इंजिनियरसाठी तर ह्या बारा जागा आहेत आणि मेकॅनिकल, ओके, मेकॅनिकलसाठी ह्या आठ जागा आहेत. ओके, तर ज्युनियर इंजिनियर पदासाठी ज्या ह्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, आणि याच्यामध्ये जर पे स्केल बघितला, आता हा सातव्या वेतन आयोगानुसार दिलेला आहे, तर एस फोर्टीन हा पे स्केल आहे. याच्यामधला पे बँड आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. याची जर ग्रॉस सॅलरी काढली तर ते आपण आपल्या व्हिडिओजमध्ये नेहमी सांगत असतो. या सगळे जे पद आहेत हे गट क चे पद आहे, ग्रुप सी चे पद आहेत. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने स्पेसिफिकली आपल्याला काय करावं लागणार आहे, तयारी करावी लागणार आहे आपल्या आपल्या स्ट्रीमची. ओके, महत्वाच्या तारखा, महत्वाच्या तारखा लक्षात घ्या. त्यांनी त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये ऍक्च्युली ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिशसाठी ती दिलेली होती. याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज नोंदणी म्हणजे ऑनलाईन तुम्हाला जो फॉर्म भरता येणार आहे त्याची जी स्टार्ट डेट आहे तर ती स्टार्ट डेट आहे दहा तारखेपासनं, दहा जून पासनं. ओके, आणि याच्यामध्ये जी एंड डेट आहे म्हणजे फॉर्म कधीपर्यंत फिल करता येऊ शकतो, एंड डेट जी आहे यांनी मेन्शन केलेलं आहे की अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक ही आहे तुमची तीन जुलै. ओके, तर दहा जून पासनं तर तीन जुलै पर्यंत आपल्याला पर्टिक्युलर हे स्पेसिफिक फॉर्म भरता येणार आहे. त्यांची KDMC ची इथे स्पेसिफिकली मेन्शन केलंय बघा, त्यांनी त्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये वेबसाईट दिलेली आहे ऑफिशियल आणि त्याच्यावरती हे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. याच्यामधलं महत्वाचे पॉइंट्स आपण बघतोय. तर साधारणतः दहा तारखेपासून हे बॅच स्पेसिफिकली ऑनलाईन जे आहे हे फॉर्म फिल करता येणार आहे आणि तीन जुलैपर्यंत. परत एकदा फक्त महत्वाचं सांगतो तुम्हाला की एकदम घाई करायची नाही फॉर्म भरायला आणि एकदम शेवटच्या दोन तीन दिवसामध्येच फॉर्म भरायचा नाही, हे आम्ही नेहमी व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्ही म्हणाल सर परत परत काय सांगताय, तर काही विद्यार्थ्यांना तो पर्टिक्युलर प्रॉब्लेम असतोच, काही डॉक्युमेंट्स नसतात, काही अडचणी असतात आणि त्यावेळेस मग परत प्रॉब्लेम क्रिएट व्हायला नको. ओके, जी डेट तुमची शेवटची असते त्या डेटपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन फॉर्ममध्ये फी सुद्धा भरायची असते. फी भरताना सुद्धा आम्ही मेन्शन करतो आमच्या फॉर्म फिलिंगच्या व्हिडिओमध्ये की ऑनलाईन फी भरताना कधीही त्याच्यामध्ये लक्षात घ्या स्पेसिफिकली फोन पे गुगल पेनी भरू नका, कारण बऱ्याचदा तिथे प्रॉब्लेम येतो. ओके, आणि तुमचे जे हॉल तिकीट अवेलेबल होणार आहे एक साधारणतः एक्झामच्या अगोदर सात दिवसाच्या अगोदर तुम्हाला हॉल तिकीट अवेलेबल होईल. आणि हे सगळं कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन जे आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला स्पेसिफिकली पर्टिक्युलर बघायला मिळेल. तिथे त्यांनी ऑफिशियल तांत्रिक टेक्निकल जर प्रॉब्लेम आला तुम्हाला याच्यासाठी फॉर्म भरताना तर त्याच्यासाठी त्यांनी एक लँडलाईन नंबर दिलेला आहे. ओके, आणि एक्झाम मधल्या आता हे आहे टेक्निकल म्हणजे फॉर्म फुल करताना, कारण ही एक्झाम जी आहे ही टी सी एस घेणार आहे. ओके, तर एक लक्षात घ्या की तांत्रिक समस्या उद्भवल्यास T C S helpline number दिलेला आहे त्यांनी, म्हणजे टेक्निकलसाठी. आणि जर ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे तर ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये मात्र त्यांनी वेगळा पर्टिक्युलर नंबर दिलेला आहे की जाहिरातीमध्ये काही प्रॉब्लेम आहे ते जर सांगायचे असेल तर या नंबरवरती किंवा ऑफिशियल वेळेमध्ये या मेल I D वरती तुम्हाला मेल करायचा आहे. K D M C recruitment दोन हजार पंचवीस ॲट जीमेल डॉट कॉम. एकदम क्रिस्टल क्लिअर त्यांनी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे गडबड करायची नाही. टेक्निकलशी रिलेटेड वेगळा आहे नंबर आणि तुमच्या ऍडव्हर्टाइजमेंटशी संबंधित वेगळा नंबर आहे. दहा तारखेपासून सुरू होणार आहे सात तारखेपर्यंत. ओके, आता बायफर्केशन बघूया आपण कॅटेगरी वाईज. जे अठ्ठावन्न पोस्ट आहेत ज्युनियर इंजिनियरच्या, याच्यामध्ये अठ्ठावन्न पैकी चौदा ज्या आहेत या ओपन जनरलसाठी, सॉरी ओपनसाठी आहे आणि त्याच्यामध्येही ओपन मध्ये पाच ह्या जनरल आहेत, फिमेल चार आहेत आणि बाकी पर्टिक्युलर पार्ट आहे. बघा खेळाडूसाठी स्पोर्ट्ससाठी एक जागा ओपनला आहेत. आता स्पोर्ट्ससाठी सु सुमंत गडाळे सर, तर स्पोर्ट्ससाठी ओपन मधनं एक जागा आहेत आणि इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी मध्ये एक जागा आहेत. <coughs> बाकी तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये डिटेलमध्ये जाऊ शकता. इथे लक्षात घ्या की सगळ्यात महत्वाचं की फिफ्टी एट जागा आहेत आणि अठ्ठावन्न जागासाठी सगळेच पात्र आहेत. येतंय लक्षात? ठीक आहे. तर ह्या सिव्हिलच्या जागा आहेत, याच्यामध्ये स्पेसिफिकली हँडिकॅप जे आहे त्या हँडिकॅपचे सुद्धा काही पद पर्टिक्युलर वॅकन्सी आहे. बघा लो विजनसाठी एक आहे, डीफ किंवा हिअरिंग हेड जे असतं स्पेसिफिकली त्याच्यासाठी एक पद आहे आणि ऑर्फन जे आहे अनाथ त्याच्यासाठी सुद्धा एक पद आहे आणि ते संस्थात्मक आहे म्हणजे इन्स्टिट्यूशनल, म्हणजे जे इन्स्टिट्यूटमध्ये स्पेसिफिक पर्टिक्युलर काम करतात. ओके, तर याच्यामध्ये स्पेसिफिकली सगळं लक्षात घ्या. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती हे झालं तुमचं एस सी, अनुसूचित जमाती हे झालं तुमचं एस टी, त्याच्यासाठी सुद्धा आठ आणि सहा जागा आहेत आणि ह्या ज्या एस टीच्या सहा जागा आहेत तर स्पेसिफिक सेवा वर्ग करण्यात आलेल्या त्याच्याशी रिलेटेड त्यांनी एक पर्टिक्युलर नोटेशन खाली दिलेलं आहे. राहुल म्हणतात की एस सी कुठे आहेत, तर हे अनुसूचित जातीच्या आठ जागा आहेत, त्याच्यापैकी जनरल चार, महिलांसाठी दोन, माजी सैनिकासाठी एक आणि पदवीधर अंशकालीनसाठी एक. ठीक आहे, तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या बघू शकता. तर अठ्ठावन्न जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो ह्या सिव्हिलसाठीच्या.
आता इलेक्ट्रिकल साठीच्या बारा जागा आहेत. ओके, नेहमी कम्पेअर टू सिव्हिल इलेक्ट्रिकल मेकॅनिकलच्या जागा कमी असतात, पण त्या जागा आहेत, आपल्याला एक जागा लागते हे सुद्धा लक्षात घ्या. या बारा पैकी नऊ जागा ज्या आहेत स्पेसिफिकली ह्या पर्टिक्युलर जनरलच्या आहेत आणि ओपनसाठी तीन जागा, त्याच्यापैकी दोन जनरल एक महिला आणि मग बाकीच्या पर्टिक्युलर कॅटेगरी. आता याच्यामध्ये जे आहेत ओबीसीला दोन आहेत, पण एन टी सी डी जे आहेत, ओके, आणि स्पेशल बॅकवर्ड क्लास याला जागा नाहीये. तर तुमच्या पर्टिक्युलर कॅटेगरीनुसार तुम्ही जागा बघू शकता. Sir Nagpur M N C final selection list कधी येईल सर? जय सर, बघा बऱ्याच ठिकाणी स्पेसिफिकली जे काही प्रोसेस झालेली आहे तर त्या त्या प्रोसेसमध्ये काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे त्यांनी अपडेट दिलेले नाहीत आणि आपण त्या लेवलला थोडासा इन्क्वायरी करण्याचा प्रयत्न करतोय, पण तसं काही इनपुट आलेलं नाही, कारण इनपुट आलं की आपण अपडेट व्हिडिओ घेतो, तुम्हाला माहिती आहे जय सर. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल बारा जागा आहेत आणि बायफर्केशन दिलंय. आता जागा कमी असल्यामुळे जे समांतर आरक्षण आहे इथे कुठलीही जागा नाही आहे. समांतर आरक्षण म्हणजे भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, अजून काय असेल. ठीक आहे, ओके. आणि मेकॅनिकल, मेकॅनिकलला आठ जागा आहेत एकूण, मुळातच आठ जागा कमी असतात आणि या आठ पैकी दोन जागा ओपनला आहेत, ईडब्ल्यू एस ला एक, एसईबीसी ला एक, इतर मागासवर्गीयला एक आणि एस सी एस टी आणि व्हीजे ला एक एक जागा आहेत. इथे सुद्धा तसंच जागा कमी असल्यामुळे समांतर आरक्षणाला जागा नाहीयेत. ठीक आहे, ओके. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ह्या पोस्ट आहेत अठ्ठावन्न सिव्हिल, बारा इलेक्ट्रिकल आणि आठ मेकॅनिकल. येते लक्षात? ह्या पोस्ट आहेत, तुम्हाला तुमच्या पर्टिक्युलर कॅटेगरी वाईज पोस्ट निवडावी लागेल. आता सर्वात महत्वाचा आणि थोडासा इथे वेगळा मुद्दा आपण डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे एज्युकेशनल क्रायटेरिया. पे स्केल तर मग मी तुम्हाला सांगितलं एस फोर्टीन आहे आणि एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, साधारणतः साठ सत्तर हजाराच्या दरम्यान. आता मुंबई आहे, केडीएमसी म्हणजे मुंबई एरिया आहे, तर तिथले स्पेसिफिक बेनिफिट्स ॲडिशनल जे काही तुम्हाला सॅलरीशी रिलेटेड मिळतात, ज्याला म्हणतो आपण ॲडिशनल डी ए वगैरे जे काही असेल मेट्रोपॉलिटन सिटीमुळे, तर त्या लक्षात घ्या की त्या पर्टिक्युलर ग्रॉसवरती, ओके, तर ती अमाऊंट जाईल. एस फोर्टीन आहे. आता इथे एज्युकेशनल क्रायटेरियामध्ये गट क चं पद आहे आणि गट क चं पद असूनही मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी असं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीई बी टेक जे ग्रॅज्युएशन आहे, मग सिव्हिलसाठी सिव्हिलचं आहे, इलेक्ट्रिकलसाठी इलेक्ट्रिकलचं ग्रॅज्युएशन आणि मेकॅनिकलच्या पोस्टसाठी मेकॅनिकलचं ग्रॅज्युएशन म्हणताय, डिप्लोमा नाही. याच्या अगोदरही अशा काही पर्टिक्युलर जाहिरात ज्या आल्या होत्या, सुरुवातीला डिप्लोमा नव्हता तिकडे आणि काही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये अपडेट झालं आणि काही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मात्र अपडेट झालं नाही. तर सध्या तरी याच्यामधनं हे दिसतंय या ॲडव्हर्टाइजमेंटमधनं की जे ग्रॅज्युएशन आहे तेच इलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. म्हणजे डिग्री ज्युनियर इंजिनियरसाठी त्यांनी ठेवलेली आहे, इलेक्ट्रिकल असाल, मेकॅनिकल असाल किंवा सिव्हिल असाल. ओके, आणि पे स्केल मी तुम्हाला सांगितला. इथं पदवी आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे ज्यांचा फक्त डिप्लोमा झालेला आहे, पदविका झालेली आहे, जे सेकंड इयरला, फर्स्ट इयरला, थर्ड इयरला, डिग्रीला आहे, कंप्लीट नाही झाली, तर या ऍडव्हर्टाइजमेंटनुसार ते विद्यार्थी इथे पात्र नाहीत. ठीक आहे. आर्किटेक्टसाठी जयश्री सहारे मॅडम आपला एक वेगळा अजून व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये काही स्पेसिफिक पोस्ट जर असेल तर आपण त्याच्यावरती काम करू. ठीक आहे. आता एज क्रायटेरिया आहे बघा, एज क्रायटेरिया जो आहे, एज क्रायटेरिया स्पेसिफिकली आपण ज्या पद्धतीने पर्टिक्युलर बघतो तर एक सात दोन हजार पंचवीस, एक जुलै दोन हजार पंचवीस ला कॅल्क्युलेट करणार आहेत ते. अठरा वर्ष मिनिमम म्हटलंय, ओपन असेल तर अडतीस, ओके, आणि जर मागासवर्गीय असेल किंवा रिझर्व्ह असेल किंवा ऑर्फन असेल तर फोर्टी थ्री, हे पाच वर्षाचं ऍडिशनल मिळतं इथे. तसंच स्पोर्ट पर्सन असेल तर फोर्टी थ्री, आणि जर दिव्यांग असेल, ऑर्फन असेल किंवा भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, सॉरी ऑर्फन नाही, भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त असेल तर पंचेचाळीस, फोर्टी फाईव्ह. ओके, आणि जर ह्या ऍडिशनल मिलिटरीशी रिलेटेड असेल तर त्यांनी त्यांची झालेली सेवा आणि त्याच्यामध्ये तीन वर्ष मिळवायचे. आता समांतर आरक्षणमध्ये खूप कमी जागा असल्यामुळे याचा विचार नाही, पण जर ओपनसाठी बघितलं तर मिनिमम अठरा वर्ष आहे, मॅक्सिमम ओपन असेल तर अडतीस वर्ष आहे, पाच वर्षाचं बेनिफिट रिझर्वेशन म्हणजे फोर्टी थ्री इयर्स हे एज क्रायटेरिया आहे. मग एज क्रायटेरियाबद्दल आपले एक मित्र बोलले होते, तर हे अपडेट आहे सर त्याच्यामध्ये. ठीक आहे. Project affected all over Maharashtra चालेल काय? आपल्याला डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट बघावी लागेल. डिस्ट लिहिलेलं आहे त्यांचं नॉमेनक्लेचर. ओके, ठीक आहे. गौरव सर म्हणतात डिप्लोमा इलिजिबल का नाही, बीएमसी ला डिप्लोमा इलिजिबल होता सर. आता या ऍडव्हर्टाइजमेंट नुसार तरी ऍट अ प्राइमा फेजा किंवा या स्टेजला गौरव सर त्यांनी स्पेसिफिक मेन्शन केलेलं आहे जे मी तुम्हाला आता सांगितलं. ओके, त्यानंतर एक्झाम पॅटर्न आणि एक्झाम स्कीम. आता सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की एक्झाम पॅटर्न आणि एक्झाम स्कीम जे आहे तर ते त्यांनी ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेलं नाही, पण आत्ताचा जो सिनारिओ आहे, आपण जे हंड्रेड मार्क्सचं कन्सिडर करतो कुठलीही पर्टिक्युलर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची एक्झाम, तर याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असा हा पार्ट असतो, बरोबर आहे. आणि या नॉन टेक्निकल आणि टेक्निकल पार्टमध्ये एक साधारणतः जो रेशो असतो तो सिक्स्टी टू फोर्टी असतो. मी म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं बोलतोय, PWD मध्ये तो सेव्हन्टी फाईव्ह ट्वेंटी फाईव्ह होता, एम I D C मध्ये तो फिफ्टी फिफ्टी होता, M I D C act मिळून. ओके, राहुल कांबळे सर, असं काहीही नाही. ओके, आपल्याला वेट करावं लागेल डिटेलसाठी आणि असं काही करायची गरज नाही. ओके, तर टेक्निकल सिक्स्टी आणि फोर्टी हा येण्याचे चान्सेस आहेत. आणि त्याच्यामध्येही आता एक्झाम स्कीमवरती बोलण्याच्या ऐवजी आपण पर्टिक्युलर हे जे सिलेबस दिलेला आहे, आता हा सिलेबस सुद्धा वेगवेगळ्या पर्टिक्युलर टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला आला असेल. तुम्हाला स्पेसिफिक पर्टिक्युलर सर फायरमॅनचं पण बनवा. राहुल गोळे सर, आपलं जे स्पर्धाचं चॅनल आहे त्याच्यावरती फायरमॅनचं सुद्धा अवेलेबल असणार आहे सगळे डिटेल्स. तर सिलेबस बघा, आता सिलेबस हा जो दिलेला आहे हा वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. याच्यामध्ये आपल्याला वाट बघावी लागेल थोडीशी ऑथेंटिसिटीची. ओके, तरी बऱ्याच जणांनी हा पर्टिक्युलर शेअर केलेला आहे, चांगले जे स्पेसिफिक इन्फॉर्मेटिव्ह आहेत तर त्यांच्याकडनं आलेला आहे, तर आपण एक कन्सिडर करूया. Good morning Sachin, very good morning. ठीक आहे, तर कनिष्ठ अभियंता सिव्हिलसाठी बघा जनरल नॉलेज जीके मेन्शन केलेला आहे त्यांनी. सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट जो आहे, जसं एम I D C मध्ये M I D C act त्यांनी टाकला होता दहा क्वेश्चनसाठी त्यांनी सिलेबसमध्ये, ओके, तसं इथे त्यांनी महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट टाकलेला आहे. आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांनी ज्यांनी आतापर्यंत जी तयारी करतात वेगवेगळ्या एक्झामची, तर या पदासाठी जेव्हा तुम्ही स्टार्ट कराल तर त्यावेळेस लक्षात घ्या की तुम्हाला हे ऍडिशनल आणि तेही ऍक्ट आहे, तो ऍक्ट म्हणजे खूप मोठा आणि ते सगळे स्पेसिफिकली जे काही त्याच्यातले सेक्शन्स आहेत, ते सेक्शन नंबर्स आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. पण त्या पद्धतीने हा एक पर्टिक्युलर वेनी तुम्हाला स्टडी करावा लागेल आणि हा डिसिजन मेकिंग ठरू शकतो तुमच्या सिलेक्शनमध्ये. बाकी मग तुमचे टेक्निकलचे सब्जेक्ट्स त्यांनी दिलेले आहेत बघा, टॉस, सॉम, इथे computer aided analysis and design of structure हा सुद्धा एक पर्टिक्युलर सब्जेक्ट वेगळा दिलेला आहे. हे तर टॉस आणि सॉम आपले नेहमीचे सब्जेक्ट आहेत. स्टील स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चरल अनालिसिस आहे, सीपीएम आहे, आरसीसी आहे, bridge engineering, concrete technology, prestress concrete, geotechnical survey, engineering materials, <coughs> building construction material, F M, okay, fluid mechanics आणि फ्लुइड मशीन दोन्ही आहे त्याच्यामध्ये. Okay, irrigation engineering, highway engineering, tunnel, estimation, costing and valuation, engineering hydrology आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग. आता जर विद्यार्थी मित्रांनो बघितलं, बावीस सब्जेक्ट तुमचे टेक्निकलचे आहेत. बावीस सब्जेक्ट तुमचे टेक्निकलचे आहेत. ओके, या पदांसाठी, या पोस्टसाठी आर्किटेक्चर फील्डवाले पात्र नाही आहेत जयश्री सहारे मॅडम, ठीक आहे. पण जनरल नॉलेज आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हेच यांनी नॉन टेक्निकल दिलेलं आहे इथे तरी. त्याच्यामुळे आपल्याला स्पेसिफिकली हे जे आपण म्हणतोय की टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा रेशो, तर याच्यावरती सुद्धा थोडंसं आपल्याला वेट अँड वॉच करावं लागेल. त्यांचा एक्झाम पॅटर्न स्कीम काय पद्धतीने येणार आहे ते आपल्याला थोडंसं चेक करावं लागेल. पण तुम्ही आता महाट्रान्सकोची एक्झामची तयारी करताय, बाकीच्या एक्झामची तयारी करताय, याच्यामध्ये लक्षात घ्या तुम्ही स्पेसिफिकली की अभ्यास टेक्निकलचा बावीस पंचवीस विषयाचा आपल्याला करायचाच आहे आणि तो तुम्ही कंटिन्यू ठेवा आणि तोच अभ्यास तुम्हाला इथं कामी येईल. आधी डिप्लोमा जे ज्युनियर इंजिनियरला इम्पॉर्टन्स होते, बीईला पण इलिजिबल केलं काही आधी नाही, पण डिप्लोमाचं आता तर स्वप्नील साबळे सर, आता याच्यामध्ये स्पेसिफिकली काही एक्झामिनेशनमध्ये तुम्ही बघितलं सुद्धा असाल, तुम्ही कमेंट टाकली एवढ्या मेहनतीने म्हणून मी ती वाचून दाखवली तुम्हाला आणि ते त्याच्यावरती डिस्कशन करतोय की काय आहे की ज्या गोष्टी इथे स्पेसिफिकली त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. आता मागेही एका ॲडव्हर्टाइजमेंटला सुरुवातीला नव्हतं, नंतर मग इलिजिबल वगैरे डिग्रीवाल्यांना केलं, तर ह्या हा जो पार्ट आहे हा स्पेसिफिकली पार्ट आहे जो आपल्याला त्या पद्धतीने घ्यावं लागेल. आपण सुरुवातीला प्रायमा फेसा जो आहे तो अभ्यास हा एकमेव क्रायटेरिया आहे आपला आणि त्या पद्धतीने आपण हे डिस्कस करतोय. ओके, त्याच्यासाठी वेगवेगळे विद्यार्थी आमच्याकडे गायडन्ससाठी किंवा जेव्हा आम्ही डिस्कस करतो तर तो विषय होतो. ठीक आहे, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तसंच इलेक्ट्रिकलसाठीचा जो सिलेबस आहे इथे सुद्धा जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा नॉन टेक्निकलचा पार्ट सेम आहे. इथे कमी टॉपिक्स आहेत, energy scenario, electric circuit, electrical machines, power system and power conditioning, electrical measurement, okay, distribution system, high voltage refrigeration system, fans, blower, pumps and pumping system, lighting system, lift, power backup. म्हणजे कॉर्पोरेशनच्या अंडर ज्या काही पर्टिक्युलर अम्युनिटीज येतात किंवा गोष्टी येतात त्याच्याशी रिलेटेड इलेक्ट्रिकलचा त्यांनी सिलेबस डिफाईन केलेला आहे. इथे बावीस विषय आहेत, इलेक्ट्रिकल मात्र त्या मानाने कमी विषय आहेत. आणि तसंच मेकॅनिकलला सुद्धा हे दोन नॉन टेक्निकलचे विषय आहेत आहेत पण बाकीचे जे आहेत S O M, TOM, design of elements, design of gears, design of particular system design, machines, manufacturing science, processes, management, operational research, C A D C A M, product development, बरोबर आहे, thermodynamics, heat and mass transfer, F M and fluid mechanics, pneumatic and hydraulics, power plant engineering, engi energy engineering, I C engine automations, refrigeration and air conditioning, R A C R A C म्हणतो त्याला, measurement and metrology, numerical analysis and computer programming आणि numerical control of machines, tools, automatic. म्हणजे स्पेसिफिकली त्यांनी तुमचा बऱ्यापैकी सिलेबस त्यांनी हे केलेला आहे. सर फायरमॅनचं बॅच सुरू करा. ओके राहुल गोळे सर, ओके उद्यान निरीक्षक अभ्यासक्रम, सारंग राहुल सर, हे सगळे लाईव्ह सेशन आपल्या दुसऱ्या चॅनलवरती सुरू आहे, ज्या नॉन टेक्निकलच्या पोस्ट आहेत. ओके, आता तुमच्या कमेंट्स काही असेल विद्यार्थी मित्रांनो. सर एज लिमिट बद्दल बोललोय मी, नानक सर, ओके, मगाच बोललो, तुम्ही रिवाइंड करून बघू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील, बीएमसी रिझल्ट बीएमसी रिझल्ट लागेल सर, आता ते सगळं ऑनलाईनच होतं, त्याच्यामुळे लागायला हरकत नाही. ओके, आता तिथे सगळं स्पेसिफिकली बीएमसीच्या ज्याला म्हणतो आपण की निवडणुका आणि बाकीच्या गोष्टी चालल्या तरी पॅरलली हे सगळं आहे. गरुड म्हणतात इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग अवे एलिजिबल आहेत का इलेक्ट्रिकलसाठी? सर इलेक्ट्रिकल त्यांनी फक्त मेन्शन केलेलं आहे आणि इलेक्ट्रिकलला इक्वॅलंट ज्या ब्रांचेस असतात ज्या तुमच्या ए I C टीच्या वेबसाईटला दिलेल्या असतात बघा की हे तुमची ब्रांच आहे आणि हे तुमचं इक्वॅलंट आहे, तर त्याला तुम्ही जाऊ शकता. सर डिप्लोमा दोन हजार पंचवीस वाले एलिजिबल आहे का? मुळात डिप्लोमाच एलिजिबल नाहीत नितीन बेहरे सर. तुमचं जर डिग्री झालं असेल तर तुम्ही पासआउट दोन हजार पंचवीसचा आहे तर नाही, ठीक आहे. यस, उद्यान निरीक्षक वगैरे ते आपल्या दुसऱ्या चॅनलवरती सुरू आहे सर. नॉन टेक्निकलसाठी सुद्धा बॅच अवेलेबल आहे सर. आपला जो नंबर आहे seven double eight seven eight one one four one one याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. दुसरा एक नंबर आहे nine six double nine eight nine seven zero seven zero याच्यावरती सुद्धा तुम्ही करू शकता. ओके, सोळा तारखेपासून आपली एक नवीन बॅच सुरू होतीये सोळा जूनपासनं. ओके, सोळा जूनपासनं आणि स्पेशली ही जी सेपरेट बॅच आहे ज्याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही तुमचं कव्हर होईल आणि ऑनलाईन ऑफलाईन हे सुद्धा कव्हर होईल. ओके, मेकॅनिकल डिझाईन किंवा तुमचं जे काही टेक्निकलचे क्वेश्चन्स आहेत त्यांनी ग्रॅज्युएशन इलिजिबिलिटी दिलेली आहे, तर ग्रॅज्युएशनच्या बेसवरती साधारणतः एक मॉडरेट लेवलला क्वेश्चन्स डिझाईन होतात. ठीक आहे निखिल, डॉक्युमेंट कोणते लागतील आणि कोणत्या इयरचे लागतील? सर याच्या अगोदर जर तुम्ही पीएमसी बीएमसीच्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या व्हिडिओज बघितले असेल डॉक्युमेंटचे तर ते तयार करून ठेवा. तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, एनसीएल मध्ये बसत असाल तर एनसीएल सर्टिफिकेट, डोमेसाईल, ओके, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, इव्हन दो मराठी भाषा येत असल्याचं प्रमाणपत्र वगैरे हे जे आहे तर तुम्ही बीएमसीचं रेफर करा आणि त्याच अनुषंगाने हे असतील. ठीक आहे, ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, ही नवीन बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आपल्या अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या टेक्निकल चॅनलवरती जा आणि नॉन टेक्निकलच्या अपडेटसाठी नॉन टेक्निकल चॅनलवरती जा. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आणि इन्फिनिटी पोलीस भरती असे स्पेसिफिकली वेगवेगळे युट्यूब चॅनल आहे. इंजिनिअरिंगचे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दुसरे चॅनल जे आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, ह्या चॅनलवरती जा आणि या चॅनलवरती तुम्हाला बाकीचे जे कोर्सेस आहेत, मग फायरमन असेल, आया असेल, सगळे कोर्सेस आहेत बघा, किंवा सगळे पर्टिक्युलर पोस्ट आहेत त्याच्याबद्दल माहिती मिळेल. हे चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, ते चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपला ॲप आता अपडेट झालेला आहे, याच्यामध्ये खूप सारे फ्री टेस्ट, फ्री सेशन्स आणि तसंच फ्री डॉक्युमेंट्स किंवा ज्याला आपण काय म्हणतो की नोट्स ह्या अवेलेबल झालेल्या आहेत, त्या तुम्ही प्रत्येक कॅटेगरी वाईज सिलेक्ट करू शकता. तर आत्ताच तुम्ही हे जे आपल्या इन्फिनिटी अकॅडमीचे ॲप आहे हे डाउनलोड करा आणि त्याच्यामधले सगळे कंटेंट्स घ्या. ठीक आहे. विशाल बोरकर म्हणतात बीएमसी रिझल्ट बद्दल काही अपडेट द्या. सर, आतापर्यंत जे अपडेट आहेत स्पेसिफिकली त्यांचं वर्किंग चालू आहे असं आम्हाला कम्युनिकेट करण्यात आलेलं आहे आणि जर काहीही अपडेट आलं तर प्रायर आम्ही स्पेसिफिकली तुम्हाला आपल्या अपडेट आपल्या चॅनलवरती सांगू. सगळ्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो अपडेटसाठी. आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर आपण सगळ्या विद्यार्थ्यांसाठी जे आत्ता लेटेस्ट पासआउट झालेले आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी फ्री काउन्सिलिंग ठेवलेली आहे, मेंटॉरशिप ठेवलेली आहे. डेली मी किंवा गिरीश सर हे असणार आहेत आपल्या मानकरवाडा येथील ब्रँचमध्ये, पत्रे मारुती चौक, नारायणपेठ, मानकरवाडा इथे सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत तुम्ही कधी येऊ शकता. त्याच्यासाठी फक्त एक फॉर्म तुम्हाला भरावा लागेल, तो डिस्क्रिप्शनमध्ये असेल त्या पर्टिक्युलर मेंटॉरशिपच्या. आणि फ्री मेंटॉरशिप आहे आणि स्पेसिफिकली त्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल, तांत्रिक बाबतीत असेल, जाहिराती बाबतीत असेल, प्रिपरेशन बाबतीत असेल किंवा बॅचेस बाबतीत असेल तर नक्की आम्ही तुम्हाला मदत करू. I T I साठी याच्यामध्ये स्पेसिफिकली ज्युनियर इंजिनियरमध्ये काहीही नाही रोहित सर. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you for joining this session आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक तर नक्कीच करा जर आवडला असेल तर. आणि जर हे इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तुमच्या कुणा रिलेटिव्ह किंवा फ्रेंड सर्कलमध्ये कामाचं वाटू शकतं, कारण तुम्ही सिव्हिलचे असाल तर मेकॅनिकल, मेकॅनिकलचे असाल तर सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल यांना शेअर करा. ज्या घरामध्ये इंजिनियर आहे त्यांनाही शेअर करा आणि नक्की आमच्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, कारण लाईक केलं की नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला येत जाईल. ओके, तर thank you for joining the session. Thank you so much.